वाळूजमध्ये ग्लोबल डेव्हलपमेंट फोरमच्या वतीनं महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. शनिवारपासूनच या अभियानाला सुरुवात झाली असून यामध्ये विविध संघटनांनी भाग घेतला आहे.
वाळूज औद्योगिक वसाहतीत ग्लोबल डेव्हलपमेंट फोरमच्या वतीनं महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. शनिवारपासून या अभियानाला प्रारंभ करण्यात आला. या अभियानात MIDCचे प्रादेशिक अधिकारी अण्णासाहेब शिंदे, MIDCचे कार्यकारी अभियंता राजेंद्र गावडे तसेच ग्लोबल डेव्हलपमेंट फोरमचे अध्यक्ष BS Khose, मसियाचे अध्यक्ष भारत मोतिंगे, सुनील किर्दक, शेख अब्दुल, CMIचे अध्यक्ष मुनीष शर्मा, प्रसाद कोकिळ, प्रशांत देशपांडे आदींनी सहभाग नोंदवला आहे. या विविध संघटनांच्या अध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रात एकूण 14 सेक्टर आहेत. यामधील के नॉर्थ आणि एच सेक्टरमध्ये शनिवारपासून ही मोहीम सुरू करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत संपूर्ण परिसर स्वच्छ आणि सुंदर केला जाणार आहे. ग्लोबल डेव्हलपमेंट फोरमच्या पहिल्या टप्प्यातील महास्वच्छता सप्ताहात जमा होणाऱ्या कचऱ्यांपासून कंपोस्ट खत आणि गॅस निर्मिती करण्यात येणार असल्याचं ग्लोबलच्या अध्यक्ष BS Khose यांनी सांगितलं.
आम्ही ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपली वाळूज MIDC पूर्णपणे स्वच्छ, सुंदर आणि हरित बनवू इच्छितो आणि या प्रकल्पाची सुरुवात 2 वर्षापासून झालेली आहे. आता शेवटच्या टप्प्यात हा आपला प्रोजेक्ट आलेला आहे. याचा पहिला भाग म्हणून महास्वच्छता अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. त्याचं फॉर्मल इनॉग्रेशन आज आहे. याच्यानंतर आम्ही पूर्ण MIDCमध्ये प्लांटेशन करणार आहे, पूर्ण MIDC landscape करणार आहे आणि आता ह्या इथून निघणारा जो कचरा आहे त्याचं पूर्णपणे प्रोसेसिंग करून त्याच्यापासून आम्ही वीज बनवणार आहे. त्याच्यापासून गॅस आणि डिझेल हे सर्व प्रोडक्ट बनवण्याचा आमचा संकल्प आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सर्व उद्योजक, सर्व उद्योजकांच्या संघटना यांनी सर्व औद्योगिक क्षेत्र पूर्ण स्वच्छ करून पुढेही स्वच्छ राखण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या चळवळीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, त्यांचे सर्व कर्मचारी, अभियंते आणि सर्व उद्योजक मिळून हा 7 दिवसामध्ये पूर्ण औद्योगिक क्षेत्र स्वच्छ करणे आणि पुढं स्वच्छ राखणे याबाबत उत्कृष्ट नियोजन केलं आहे.
या सर्व उपक्रम GDF, मसिया, CMIA, CII आणि WI यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवतोय. यामध्ये सर्व कामगार बंधू, सर्व कॉर्पोरेट, सर्व छोट्या मोठ्या उद्योजक ह्या सर्वांचा सहभाग यात लाभलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जर कार्यक्रम असेल तो औरंगाबादच्या ह्या वाळूज औद्योगिक वसाहतीत राबवण्याचा संकल्प आम्ही सोडलेला आहे आणि येणाऱ्या 7 दिवसामध्ये, ह्या सप्ताहामध्ये ही संपूर्ण MIDC स्वच्छ सुंदर झालेली दिसेल.
ग्लोबल डेव्हलपमेंट फोरम आणि बाकीच्या औद्योगिक संस्था एकत्र येऊन हे महास्वच्छता अभियान MIDC वाळूजमध्ये राबवत आहेत. याचा उद्देश असा आहे की MIDCमध्ये इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. इंटरनॅशनली इथून बरेचसे पार्ट सप्लाय होतात.
पहिल्या दिवशी.
या स्वच्छता अभियानातनं आपल्याला हा मेसेज पाठवायचा आहे की भारतातली ही पहिली औद्योगिक क्षेत्र असेल जिथे MIDC आणि शासन आणि उद्योजक यांनी एकत्र येऊन असा उपक्रम राबवलेला आहे.
मी उपस्थित असलेले पाहुणे मंडळी आहेत त्यांना मी व्यासपीठाकडे निमंत्रित करतो.
आज महास्वच्छता अभियान का शुरुआत हुआ है। ये 7 दिन का इवेंट जो है, इसमें ये पूरा वालूज एरिया जो है उसको क्लीन करना है, ये पहला मिशन है। और उसके बाद वो वैसा क्लीन रहना चाहिए, उसमें जहाँ के जितने भी यूनिट्स हैं जो यहाँ से काम करते हैं उनकी पार्टिसिपेशन से आगे उसको क्लीन रखना है। और इसके साथ साथ इसको ग्रीन करने के लिए भी मुहिम जो है वो उसके साथ शुरू की जाएगी। और तीसरा जो बड़ा ऑब्जेक्टिव है इसका, वाटर कंजर्वेशन का है। तो रेन वाटर जो ऊपर से आता है उसको कैसे जो है वो ज़मीन के अंदर डाला जाए ताकि जो ज़मीन का पानी का लेवल है वो अच्छी तरह ऊपर बढ़े। और इस प्रोग्राम का ये एक इंडिकेटिव स्वरूप नहीं है, इसमें बहुत स्ट्रक्चर्ड तरीके से प्रोग्राम बनाया हुआ है और उसके साथ साथ इसका इम्प्लीमेंटेशन कैसा होगा ये भी डिसाइड किया है। तो मुझे आशा है कि इसके बहुत अच्छे रिजल्ट्स आएंगे।
महास्वच्छता अभियान आपण 7 दिवस 21 तारखेपासून 27 तारखेपर्यंत MIDC Waluj या परिसरामध्ये राबवणार आहोत. यासाठी सर्व संघटना मासिया, CMIA, CII, WIA, आयसा अशा आणि याचबरोबर शासकीय MIDC संस्था या सगळ्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला जाणार आहे. स्वच्छता ही खरं म्हटलं तर आपल्या माननीय पंतप्रधानांनी असं सांगितलं आहे की स्वच्छ भारत आणि सुंदर भारत ही संकल्पना आपल्याला साकार करायची आहे. त्यासाठी सर्वजणांनी यामध्ये सहकार्य करावं.
स्वच्छता अभियानाला घाणेगाव ग्रामपंचायत ही स्वतपणे त्या स्वच्छाला मदत करत आहे आणि MIDC स्वच्छ राहावा, चांगली राहावा, हेच आमच्या सर्व गावकऱ्याचं ध्येय आणि MIDCच्या अधिकाऱ्याचं आणि MIDC प्रदूषण मंडळाचं आणि येथील सर्व जनतेचं ध्येय आहे. म्हणून इथे उपसरपंच या नात्याने मी ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो आणि मला या कार्यक्रमाला बोलवलं अवश्य मासियाच्या लोकांनी, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.